पालकमंत्र्यांना पाठिंबा नाही आम्ही काँग्रेस पक्षासोबतच काँग्रेस मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांचा खुलासा आमच्या प्रभागामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही पालकमंत्री डॉक्टर सुरेश खडे यांचा फक्त सत्कार करण्यासाठी गेलो होतो आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला नाही शिवाय बबत सुरेश आवटी यांनी केलेल्या विधानाशी सुद्धा आम्ही सहमत नाही आम्ही मिरज पॅटर्न बरोबर नाही तर आम्ही फक्त काँग्रेस पक्षासोबत आहोत काँग्रेसचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्यांचे आम्ही पालन करू अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे संजय मेंढे यांनी दिलं पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो निघून गेलो त्यानंतर सुरेश आवटी आणि सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं त्यांनी या ठिकाणी बाईट दिली तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो काँग्रेस पक्षाचं आहे काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील आम्ही त्याचा या ठिकाणी या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलाने काम करणार आहोत प्रश्न हा होतोय की लोकसभेला पाठिंबा भाजपच्या नगरसेवकांचा घेतला होता विचार करून आता तुम्ही पाठिंबा काय होते आणि काँग्रेसचे नगरसेवक हे आत्ताच्या भूमिकेत ठाम असणार का इथून कोण पॅटर्न मध्ये सामील होणार का नाही होणार भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय तो आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एक संघ आहे एक संघ राहणार त्याबद्दल काय दुमतच नाही मिरज पॅटर्नचा विषय म्हणजे काँग्रेसच्या तुम नगरसेवकांकडे सामील असणार मिरज पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे मिरज पॅटर्न म्हणून नाही आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाव राहणार आहोत पा, ना, ना आम्ही इथं निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना आम्ही त्यावेळेला उपस्थित नव्हतो इथं आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे तुम्हाला दिशाभूत केली होती किंवा माहीत नव्हतं अंधार ठेवलं होतं कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो या ठिकाणी सर्व पक्षाच्या ज्यांनी नगर दिलेला निधी दिलेला आहे त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्याला विषय होता पण प्रेस प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा हो विषय काही नव्हताच आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो आभार त्यांचे मानले तुमच्या समोरच आम्ही निघून गेलो खाडेसाहेब आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलो नाही साहेब आम्ही काँग्रेसमध्ये अन्य नगरसेवकांना निधी नाही मग तुम्हाला देतात तुम्ही सत्कार तुमच्यापर्यंत आले होते नगरसेवक मला काय एकट्याला दिलेलं नाही सर्व पक्षांच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवून दिला नगरसेवकांना दोघंच आहे आम्ही ज्या आम्ही तिघच नगरसेवक आहे काँग्रेस पक्षाचे आमच्या बाबे आहेत त्यांना दिलेले नाही दिलेलं नाही फंड म्हणून आलेले नाहीत पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिल्या अथवा नाही हे मला काय माहिती नव्हतं बापू परवा हा जो प्रकार तुमच्या हस्ते काढला की काँग्रेसच्या नगरसेवकांना इथे बोलले गेले म्हणजे थोडक्यात काँग्रेसला ठाप केले गेले राष्ट्रवादीचे नगरसेवक महाजा महाजी प्रश्नोत्तर उपस्थित होता की राष्ट्रवादीचे नगरसेवक जाणीवपूर्वक गैरव राहिले आणि तुम्हाला इथे टकल गेला आणि या ग्रॅप करण्यात तुमच्या मित्र पक्षाचा पण तेवढा सहभाग आहे असं काय नाही कसं आहे ते आले नसतील त्यावेळेला त्याने काय खुलासा केला किंवा काय आले नाही मला काय माहिती नाही त्याची आणि त्याने आम्हाला ढकलायचं काय कारण नाही आम्ही तेवढं सुद्धा आम्ही शेवटी कसं आहे की भारतीय आपली संस्कृती आहे एखाद्याने आपल्याला मदत केली तर त्याचे आभार मानायचा त्याला थँक्यू म्हणायचं आपली सभागृह आहे त्यामुळे आम्ही आभार मानण्यासाठी आलो होतो त्यामुळे पाठिंबाचा वगैरे काय प्रश्नच नाही काँग्रेस राष्ट्रवादी पण दावा या काँग्रेस काँग्रेसमध्ये ह्या सभाग होता का नाही राष्ट्रवादीने कुठल्या आपल्याला काय सांगितलं नाही किंवा काय नाही आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठी आलेलो होतो राष्ट्रवादी यायचं नाही येईलच हा विषय त्यांचा होता भाजपचा आहे तो उमेदवार एक तुमचा काँग्रेसचा तीन आहे त्याबरोबर तुमची भूमिका काय आहे काय पक्ष पक्ष शिस्तीची काय भूमिका निर्णय घेतली त्याच्यावर अवलंबून राहणार आहे पण तुम्ही इथे तुमच्या भावना काय नेते आहात तिथले अध्यक्ष आहात तिथल्या कार्यकर्त्याची सामान्य काँग्रेसच्या मतदारांची काय भूमिका आता मगाशी मी ते सांगणार नाही का आणि मी तुम्हाला ते सांगतोय की ह्या पक्ष पक्ष अब मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवण्यासाठी मी पक्ष मेळावा पण घेतला होता आणि त्या संदर्भातले विषय मी आपण जे जे काय मतं आहेत मी पक्षश्रेष्ठी शेवटी कसं पक्षश्रेष्ठी जे काय सांगतील ते आम्हाला ऐकावंच लागेल आणि पक्ष जे सांगेल ते आम्ही काम बातम्यांसाठी महान करिअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा